hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार. दोन दिवस व्हिडिओ शूट करायला नाही मिळाला, कारण ते शिवांची तब्येत खराब होती. गुरुवारी त्याला हॉस्पिटलमधून आणलं. ताप, सर्दी, खोकला खूप होता. अद्विकला पण आहे सर्दी, खोकला पण कमी आहे. शिवांशला खूप जास्त होता, म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं होतं. म्हणून दोन दिवस मी घरच्याच औषधी दिल्या, पण आराम पडला नाही. फिरून फिरून ताप येत होता, म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं होतं. म्हणून मग वेळच नाही मिळाला व्हिडिओ बनवायला. तर अद्विकसाठी मी ते धिरडं बनवून घेतलं आहे, कारण तर आता स्वयंपाकाला उशीर आहे, त्याच्यामुळे शिवांशला आणि अद्विकला एक एक धिरडं बनवून देते. तर धिरड्याचं पीठ आधीच मी भिजवून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आता पटकन बनवता आलं मला. काय झालं? देते ना तुलाच. आता वाजले सकाळचे साडेदहा आणि शिवांश आत्ता उठला, तब्येत खराब असल्यामुळे. शिवांश आता उठला तर त्याला थोडासा वेळ आहे, तो ब्रश करणार, फ्रेश होणार, त्याच्यानंतर तो पराठा म्हणजे धिरडं खाणार. तर आता अद्विकसाठी पहिले करून दिलं, तर त्याला बसवते खायला. आणि माझा स्वयंपाक होईपर्यंत तेवढाच त्याला आधार होतो, म्हणजे स्वयंपाक झाला की परत मग जेवण. तर आता धिरडं बनवून तयार आहे, हे बघा, अद्विकला देते. अद्विकने नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर त्याला झोपवून दिलं. इथे पाळण्यामध्ये झोपलेला आहे. शिवांश पण उठला होता, तर त्याला फ्रेश करून दिलं. इकडे बघा, फ्रेश करून दिलं आणि फ्रेश झाल्यानंतर त्यालासुद्धा धिरडं बनवून दिलं आणि त्याला आता नाश्ता करायला सांगितलं. तर तो बसला इकडे टी व्ही बघत बघत नाश्ता करत आहे. तर आता शिवांश अद्विकचा नाश्ता करून झाला, तर आता निवांत मी स्वयंपाक करू शकते. तर मिस्टरांना आज टिफिन दिला नाही, शिवांशला सुट्टी होतीच, तर त्याच्यामुळे मला टिफिन नाही दिला तरी जमलं, नाहीतर शिवांशची शाळा असती तर मग सकाळी उठून टिफिन बनवावा लागला असता. आणि मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात पण केली आहे. तर आताच्या स्वयंपाकामध्ये करते बटाट्याची रसाभाजी. तर इकडे बटाटे टाकून दिले उकडायला एका पातेल्यामध्ये आणि एकीकडे भात शिजत आहे. तर आता भात आणि बटाटे शिजत आहे तोपर्यंत चपात्यांचं पीठ भिजवून घेते. बटाट्याची रसाभाजी करायची आहे म्हटल्यावर मसाला लागतो, तर मी वाटण तयार करून घेते आणि पीठ पण भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर मगाशी चपात्या केल्या आणि चपात्या केल्यानंतर भाजीसुद्धा करून घेतली. तर इथे बा पातळ बटाट्याची भाजी तयार आहे, गरम गरमच आहे. आत्ताच गॅस बंद केली मी. तिथे बघा, तुम्हाला दाखवते. तर पातळ बटाट्याची रसाभाजी तयार आहे. आता स्वयंपाक तर झाला आहे. तर थोड्या वेळामध्ये मिस्टर येतील घरी जेवण करायला. शिवांश आणि अद्विकचा नाश्ता झाला होता सकाळी. मिस्टर आले की आम्ही सगळेजण जेवण करतो. तर आता दुपारी जेवण करायला मिस्टर घरी आले होते. जेवण वगैरे करून झालं आणि आता ते निघाले ऑफिसला जायला. बघा, पाऊस आला बाहेर, खूप पावसात ओले झाले म्हणून आता चेंज करून चालले परत.
तर आता मिस्टर गेलेत ऑफिसला आणि आता ते संध्याकाळी येतील. चला मग आता मुलांचं पण जेवण करून झालं, माझं पण जेवण करून झालं, पण आता थोडेसे भांडे वगैरे ते आवरून घेते आणि त्यानंतर बोलते. तर दोघांनाही झोपवून दिलं आणि आता व्हिडिओ शूट करायला घेतला. तर आज थोडंसं कपाटातलं सामान आवरलं, थोडंसं किट. मी तुम्हाला मागे मेकअप किट दाखवली होती ना, ही मेकअप किट, पण याच्यामध्ये काय काय सामान आहे ते तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं, पण फक्त दाखवलं होतं की माझ्याकडे मेकअप किट आहे ते दाखवलं होतं. पण या मेकअप किटमधलं थोडंसं सामान इकडे तिकडे झालं होतं, म्हणजे एखाद्या वेळेस लिपस्टिक काढली आणि ठेवली दुसरीकडे, एखाद्या वेळेस काजळ काढलं ठेवलं दुसरीकडे, असं करून ठेवलं होतं. आणि लिप बाम वगैरे असं हे सगळं थोडंफार सामान अस्तव्यस्त झालं होतं, ते सगळं आता इथे आणून टा ठेवायचं होतं मला. ही जी मेकअप किट आहे हे व्यवस्थित करून ठेवायच्या आधी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि मग व्यवस्थित करून परत आपल्या कपाटामध्ये ठेवून द्यावे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते आज मी माझी मेकअप किट, यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगते. तर भरपूर सामान आहे. हे जी मेकअप किट आहे हे अख्खी भरलेली आहे बघा. <laughs> चला असं मी तुमच्यासोबत शेअर करते माझ्याकडे काय काय आहे. तर सगळ्यात आधी बघा, हे आहे निव्हियाचं मॉइश्चरायझर. हे खूप जुनं आहे आणि अर्ध जास्त संपलेलं आहे, थोडंसंच बाकी आहे याच्यामध्ये. तर मेकअप करायच्या आधी आधी मेकअप काढल्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लागतं, तर ते आपल्याजवळ पाहिजेच. तर हे माझ्याकडे आहे मॉइश्चरायझर, तर हे निव्हियाचं आहे. ही एक लिप बाम, तर हे हिमालयाची आहे, ही सुद्धा खूप जुनी आहे, खूप दिवसाच्या आधी घेतलेली होती, पस्तीस रुपयाची आहे ही लिप बाम. आणि आता सुद्धा मी लिप बाम लावून बसली आहे बघा. <laughs> तर ही आहे लिप बाम. हा आहे पॉन्ड्स पावडरचा डब्बा, हा पॅकच आहे, किटमध्ये आणून ठेवला होता की जेव्हा केव्हाही आपल्याला असं कुठं बाहेर वगैरे जायचं असलं एखादी छोटासा डबा असावा मेकअप पावडरचा, म्हणून हा पॉन्ड्स पावडरचा डबा मी याच्यामध्ये ठेवला आणि याच्यामध्येच आहे आणि याच्यामध्येच राहतो. तर पण अजूनही बाहेर कुठे फिरायला गेलो नाही आणि हा याचा काही उपयोग पडला नाही. माझ्याकडे आहे काजळ. काजळ लावल्यानंतर चेहरा चांगला दिसतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण काजळ लावल्यानंतर काही लोकां काहींच्या डोळ्यांना खाज येते, तशीच खाज माझ्या चे माझ्या डोळ्याला येते. काजळची पेन्सिल होती पण ती मला दिसत नाही आहे, म्हणजे मी गावाला गेली होती ना तेव्हा तिकडेच राहिली की काय, पण मी अद्विकसाठी ही काजळची डब्बी आणली होती, तर पण मी जास्त लावत नाही कारण माझ्या डोळ्यांना खाज येते म्हणून. मग हे मी अशीच ठेवली आहे, पॅकच आहे, पूर्ण आहे, तर मग हे मी माझ्याजवळ ठेवलेली आहे, कधी पण मला उपयोगी पडणार म्हणून. हे ब्लेंडर आहे माझ्याकडे, कलर तसाच आहे बरं का, नाही तर मळका आहे म्हणणार. <laughs> कलर तसाच आहे, अंड्याच्या आकाराचा आहे बघा ब्लेंडर. मी फाउंडेशन लावतो तेव्हा ते ब्लेंडर उपयोगी पडतात. आता फाउंडेशन कोणतं आहे माझ्याकडे, तर हे बघा फिटमीचं आहे. हे ना माझ्या स्किन टोनला मॅच होणारं फाउंडेशन आहे आणि नेहमी आपल्या स्किन टोनला मॅच होणारं फाउंडेशनच घ्यायचं. म्हणजे आपल्या स्किन टोनपेक्षा एक शेड ना थोडासा फेअर घेतला तरी चालते, पण जास्त फेअर नको, कारण तर आपले हातपाय दिसतात काळे आणि चेहरा दिसतो मग फाउंडेशन लावल्यानंतर पांढरा, तसं नाही दिसलं पाहिजे. याच्यासाठी आपल्या स्किन टोनला मॅच होणार असंच फाउंडेशन घ्यायचं. तर हे मी असं फिटमीचं एक आहे माझ्याकडे.
हा आहे बनाना लूज पावडर. म्हणजे मेकअप वगैरे आपण करतो ना तेव्हा मग आपल्याला पाहिजे, म्हणजे आपण एक कॉम्पॅक्ट पण लावू शकतो, नाही तर मग असा लूज पावडरसुद्धा लावू शकतो लावू शकतो. तर हा माझ्याकडे बनाना लूज पावडर आहे, वापरला आहे मी याच्या आधी, पण नेहमी नाही वापरत. हे लूज पावडर झाल्यानंतर आहे माझ्याकडे कॉम्पॅक्ट, एक कॉम्पॅक्ट आहे. हा सुद्धा माझ्या स्किन टोनला मॅच होणार आहे. हा पण वापरलेला आहे बघा, वापरलेलाच आहे. <laughs> तर हे आहे एक कॉम्पॅक्ट पावडरचा डब्बा, हे पण ठेवते बाजूला. आणि आता हे आहे प्रायमर, म्हणजे मेकअप सुरू करायच्या आधी, फाउंडेशन लावायच्या आधी आपण जे प्रायमर वापरतो ना ते प्रायमर, असं आहे प्रायमर. प्रायमर झाल्यानंतर माझ्याकडे आहे एक आणि कन्सिलर फाउंडेशन, हे मिक्स आहे. याच्यात कन्सिलर पण आहे आणि फाउंडेशनही आहे. आपण सेपरेट कन्सिलर घेतो ना तसं न घेत तसंही घेऊन आपण वापरू शकतो, नाहीतर मग कन्सिलर विथ फाउंडेशन येते ते सुद्धा आपण वापरू शकतो. तर हे इनसाईट कंपनीचं आहे, तर हे सुद्धा कन्सिलर विथ फाउंडेशन असं आहे. तर मग मी हे सुद्धा वापरते कधी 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 कधी. त्यानंतर आहे हे कन्सिलर पॅलेट, याच्यामध्ये आहे सहा शेड आणि वेगवेगळे शेड आहे. तर तुम्हाला दाखवते बघा खोलून कोणते कोणते शेड आहे ते. सहा शेड आहे बघा, असे शेड आहे. इथे जे सहा शेड दिलेले आहे ना याचा तीन प्रकारे वापर करू शकतो. एक आहे कन्सिलर, एक आहे करेक्टर आणि एक आहे कंट्यूर. असं एक माझ्याकडे आहे कन्सिलरचं पॅलेट, म्हणजे थ्री इन वन आहे. वेगवेगळे घेण्यापेक्षा असं जरी घेतलं तरी कामात पडेल असं. आणि माझ्याकडे आहे हा मस्कारा, मस्कारा आहे, हा पण इनसाईट कंपनीचा आहे. मस्त छान आहे मस्कारा, मला खूप आवडतो हा मस्कारा. अजूनही चांगलंच आहे प्रोडक्ट माझ्याकडे, हे जास्त वापर नसल्यामुळे संपत पण नाही लवकर. हा आहे मस्कारा, खूप छान. चला त्याच्यानंतर येते तर हे आहे हायलायटर. याचा वापर आपण फाउंडेशन नंतर करतो. तर हे हायलायटर जे आहे ना हे क्रीम फॉर्ममध्ये आहे, ट्यूबमध्ये आहे आणि आपण पावडरमध्ये सुद्धा घेऊ शकतो हायलायटर. तर असं दोन प्रकारचे मिळते, पावडर क्रीममध्ये. तर माझ्याकडे क्रीममधलं आहे, तर हे फाउंडेशन लावल्यानंतर मग हे लावू शकतो, त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट लावू शकतो असं आहे. चला असं हे झालं एक. आणि माझ्याकडे आहे अजून एक पॅलेट, ते आहे आयशॅडो पॅलेट. तर ही आहे माझ्याकडे आयशॅडो पॅलेट. याच्यामध्ये डार्क शेड पण आहे आणि लाईट शेड पण आहे. तर असं माझ्याकडे आयशॅडो पॅलेट आहे एक. हे आहे आयलायनर, हे बघा, हे आहे आयलायनर, हे सुद्धा इनसाईटचं आहे आहे. तर माझ्याकडे दोन प्रकारचं आयलायनर आहे, एक आहे लिक्विड, हे बघा, हे आहे लिक्विडमधलं आयलायनर आणि हे आहे पेन्सिलवाला आयलायनर. तर दोन आहे माझ्याकडे. एक हे जे आहे ना हे ब्ल्यू हॅवनचं आहे आणि हे जे आहे हे इनसाईटचं आहे. तर लावायचं.
त्यानंतर आहे माझ्याकडे लिपस्टिक. लिपस्टिक किती प्रकारचे आहे तर माझ्याकडे आहे तीन प्रकारच्या लिपस्टिक. हे बघा, तीन आहे लिपस्टिक. तर ह्या तीन लिपस्टिक आहे. त्यातली सगळ्यात फेवरेट माझी लिपस्टिक म्हणलं तर ही लिपस्टिक, ही जी डार्क आहे. माझे ओठ न डार्क असल्यामुळे मी थोडेसे डार्क शेड निवडते. हे एक चांगली लिपस्टिक आहे आणि मी हेच वापरते जास्त सहसा, कुठेही कधीही केव्हाही. तर ती माझी एक आवडती लिपस्टिक आहे ही. आणि त्यानंतरची एक अजून लिपस्टिक आहे, ती आहे ही इनसाईटचीच आहे. ही मी घेतली होती एकदा. तर हिचा शेड आहे ही ना थोडीशी डार्क ब्राऊनमध्ये आहे. तर ही एवढी लावल्यानंतर ना थोडीशी लाईटच वाटते, म्हणून मी ही जास्त वापरत नाही. हे बघा अशी आहे. तर ही एक चांग आहे. त्यानंतरची लिपस्टिक आहे यातली ही, ही आहे रेड कलरमध्ये, रेड कलर ही आहे रेड कलरची लिपस्टिक. लिक्विड आहे, लिक्विडवाली आहे. आणि ही सुद्धा मॅट लिपस्टिक आहे ही. आणि ही सुद्धा मॅट लिपस्टिक आहे. ही नाही आहे, ही आपली साधी लिपस्टिक आहे, पण छान आहे, खूप छान आहे. तर असं. आणि हे आहे मॅट लिपस्टिकवरती लावायला लिप ग्लॉस, म्हणजे लिप जेल टाईप. तर आपण नुसतं हे सुद्धा लावू शकतो ओठांना, नाहीतर मग मॅट लिपस्टिक लावल्यानंतर जेव्हा ती ड्राय होते ना, लिप ड्राय होतात, तर ते लिप ड्राय होऊ नये याच्यासाठी हे आपण लिप ग्लॉस लावू शकतो. लिप ग्लॉस जसं ग्लिसरीनसारखं असतं, चिकट चिकट, तर हे ना लिप ग्लॉस आहे. तर याचा वापर आपण लिप मॅट लिपस्टिक लावल्यानंतर करायचा असतो, म्हणजे लिप जे आहे ते ड्राय दिसणार नाही किंवा ड्राय वाटणार नाही आपल्याला याच्यासाठी. तर असू द्या. त्यानंतर माझ्याकडे ब्रश आहे. यातले काही ब्रश तुटले, <laughs> म्हणजे हे जे आहे ना हे लोकल ब्रश आहे, जास्त चांगले महागातले ब्रश नाही आहे, त्याच्यामुळे हे ब्रश न तुटले काही. तर काही ब्रश आहे, काही चांगले आहे, काही एक दोन ब्रश जे आहे तुटले. तर एवढे ब्रश आहे माझ्याकडे, पाच ब्रश आहे. तर असे पाच ब्रश आहे आणि या पाच ब्रशने मी करते मेकअप. तर अशी आहे माझी किट. तर आता सगळी किट जी आहे ती खाली झाली. तर एवढं सामान आहे माझ्याकडे, एक चांगला मेकअप होऊ शकते एवढं सामान माझ्याकडे आहे. आणि बेसिक मेकअप करायचा असेल आपल्याला तर त्याच्यासाठी जास्त काही लागत नाही. चला आता हे सगळं सामान परत ठेवून देते आणि त्यानंतर बघते. तर अशी आहे माझी मेकअप किट. तर आता ठेवते मी थोडासा चहा. तुमच्यासोबत मेकअप किट शेअर केली. कशी वाटली तुम्हाला माझी मेकअप किट? म्हणजे अशी खूप जास्त चांगल्या ब्रँडची आहे असं नाही म्हणणार, पण आहे तेवढं सामान माझ्याकडे मेकअपचं असो. तर आता ठेवते मी माझ्यासाठी दुपारची चहा. तर आता चहा झाला आहे, उकळी आली आहे चहाला. आता घेते कपामध्ये गाळून, गाळून म्हणजे तसाच बिना गाळणीचा गाळून नेहमीप्रमाणे.
आणि बाहेर पाऊस येत आहे. मस्त आता गरम गरम काळी चहा तयार आहे. मी चहा पिते आणि हा व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते, कारण तर मला हा व्हिडिओ आता एडिट करायचा आहे, परत चॅनलवरती सात वाजेपर्यंत अपलोड करायचा आहे, म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ बघायला मिळेल, नाहीतर मग आज पण व्हिडिओ आला नसता. चला मग आता चहा पिते आणि हा व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.